फलटण येथे झालेल्या जाहीर कार्यक्रमात जयकुमार गोरे यांच्यावर टीका करताना माजी सभापती रामराजे नाईक निंबाळकर यांनी माझं वय जास्त आहे, जयकुमार गोरेंवर बोलण्याचा माझा अधिकार आहे, असा खोचक टोला जयकुमार गोरे यांना उद्देशून लगवला होता.
विलक्षण मस्त ते आणि नाव घेऊन सांगतो, जयकुमार गोरेचं माझे काही वैयक्तिक भांडण नाहीत. माझ्या समाजाला मी समोर देवळे इथं सर माझी आणि त्यांची वैयक्तिक भांडणं नाहीत. जयकुमार गोरेंचं काय त्यांच्या मनात आहे की मीच करतो सगळं, देव त्यांना सोबत देव, देव त्यांना शुभेच्छा माझ्या त्यांना आहेत की मंत्री व्हा, मंत्री व्हा, फक्त गरिबासाठी करा, सत्तेचा वापर चांगला करा. एवढं चांगला तर मला माझं वय वाढलेलं आहे, माझा तेवढा तर अधिकार आहे का नाही? कोणाला मीच बोलू शकतो. राज्यात मला कोणच उलट चालत. काय होतंय की काय देवाचे फासेच असे पडले की त्यांच्या मनात माझ्याबद्दल जी अडी निर्माण झाली आहे त्यांना सांगायचा प्रयत्न केला, तेही योग्य वेळेस मी सांगितलं. आज नाही काही बोलणार नाही, मला बोलायचंच नव्हतं खरं, पण हे नको ते बोलून गेले, त्यामुळे माझं तोंड सुरू झालं. माझं तोंड मी जरा सेन्सॉरशिप लावलेली आहे, ती कधी उठवीन मला सांगता येत नाही. योग्य वेळेस सेन्सॉरशिप उठेल, सगळं बोललं जाईल. आज फक्त ही सुरुवात आहे. मला भीती वाटते पुढच्या राजकारणाची आणि भविष्याची, माझ्यासाठी नाही वाटत. खरं सांगू का, मला कार्यक्रमाला याचा मूड नव्हता, कारण आज मॅच बघायची होती. त्यामुळे मी काय रमी बघत नव्हतो, मी मॅचच बघत होतो. आता त्यांच्यावर जे आरोप होतात ते माझे वैयक्तिक मित्र आहेत.
यावर बोलत असताना ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी रामराजे यांच्या वयाच्या हिशोबाने त्यांना या वयात त्रास होऊ नये अशी व्यवस्था आपण करू. मी सर्व अधिकार रामराजे यांना बहाल केले आहेत. मंत्री जयकुमार गोरे यांनी रामराजे नाईक निंबाळकर यांना खोचक टोला लगवला.
त्या सेन्सॉरशिप आहे तोंडाला, ती योग्य वेळी निघेल.
योग्य वेळी बोलेल.
आता महाराज साहेबांना सगळे अधिकार मी बहाल केलेले आहेत. त्यांच्या वयाच्या हिशोबाने आणि या वयात त्यांना त्रास होऊ नये अशी व्यवस्था करू आपण, काय अडचण नाही.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.